नमस्कार मंडळी, मी एवढे दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. बस ही पांजू माझ्या काकांची मुलगी. तुम्हाला असं वाटलं असेल व्हिडिओ बंद झाल्या, असं काही नाही. आवनीचं काम चालू होतं त्याच्यामुळं व्हिडिओ येत नव्हत्या. तर मी संदेश शिंगोळे, काय
संदेश दादू.
हां हां Dadu the main स्वागत करते तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा आहे, पप्पांना खायची इच्छा झाली कोंबडा, बरोबर ना? कोंबडा खायची ना? हां, तर कोंबडा शोधायला आपल्याला सांगितलं आहे. आजचा ब्लॉग खास याच्यासाठीच असेल, कोंबडा शोधायचा आणि आपल्याला जायचे जांभ्याला. कुठं?
जांभेला.
हां, तर जांभ्याला जात आणि ते पण दाखवू तुम्हाला आणि कोंबडा कसा पकडतात ते पण दाखवू, बरोबर ना? तर चला आता कोंबडा शोधायला.
बाय.
चलो भाई, आपण आता आलेले इथेच त्यांच्या घरी. बाबा कोंबडा बघा कसा उडलाय. यांची कोंबडी आहेत पण तो बोलतो देणार नाही. त्यांचा बैल बघू शकता तुम्ही. हे मालक या सगळ्याचे. नाही ना विकाचा?
नाही नाही, विकायचं नाही.
त्याचं नाव सांग ना याचा.
याचं नाव जादू, याचं नाव पक्षा,
हां, आणि याचा असं असं
ही राधा.
राधा. हां बरोबर, आपण व्हिडिओ काढली होती ना.
हा, व्हाईट गोल्ड राधा.
कोंबडा इथं काही त्यांच्या घरी नाही, त्यांना विकायचा पण नाही, आहेत बारीक आहेत ती. आता बघू दुसरीकडं भेटतात का, भेटायला पाहिजेतच, त्याच्याशिवाय काही होणार नाही. या पावसाचा ठरलेल्याप्रमाणे आहेच, कुठं निघला का लगेच आला. ज्या दिवशी घरी असेल त्या दिवशी ऊन पडतो एकदम कडक. काय बोलायचं इथे तुला, कोंबडा भेटेल का नाही?
भेटेल मग, भेटलाच पाहिजे.
ठीक आहे चला असू दे, बघू कुठे भेटतात का. नाही भेटला तर चोरू, त्या काय आपल्याला सांगत नाही लागत. पप्पांची इच्छा आहे ना त्यात, पप्पा बोलला विषय संपला. बाबा बाबा बाबा, कठीण कोंबडी आहेत.
एक जास्त आहे.
ह्याच्यातला एक तरी चोरीला दा. वेद कर लॉक आहे का, खिडक्या उचक्या घराला लॉक. आता कोणाची चोराची? त्या मित्राओ, काही तुमचा कोंबडा काही वाटेला नाही, बघायला भेटणार नाही तुमचं असं वाटतंय.
चला,
सगळं जे काही कोंबडं बिमडं आहेत ते हॉटेल, ते हॉटेल गबरूवाडा, हॉटेल भाग्यश्री, याही सगळं कोंबडं घेऊन गेलं तर वाटतंय.
बुकिंग झालेलं आहे. भाग्यश्री.
आपल्याला काही वाटायला ठेवलं नाही. कुठे भेटेल इथे काय?
तर आपल्याला जांभ्याला जायला लागेल कोंबड्या शोधायला. जांभ्याला जाम कोंबडी असतात.
तर मित्रांनो मॅटर असं झालेला, आपल्याला कोंबडा पाहिजे होता, त्याच्यासाठी आपण जाणार होतो जांभ्याला, बरोबर ना? जांभ्याला आता काही शक्य होणार नाही. जांभा इथून असेल 350 किलोमीटर असेल ना?
नाही, 375 रे, 375.
375
तो मधला लेनडचा रस्ता पण 50 किलोमीटर पडतो ना.
असं असं. तर एवढा लांब जाणं काही होणार नाही एक कोंबड्यासाठी. आपण इथं जवळपास कुठेतरी बघू.
कुठे
मग आता आपण इथं जाऊ वाडीत, वाडीमध्ये बघू भेटतंय का. इथं कोणतरी बंगल्याचं काम चालू आहे वाटतंय.
गोडाऊन चालू आहे तो. ह्यो बघ, याला घ्यायचा या बोकडाला.
नको,
11 होईल.
बोकड नाही तो, ती मावशी आहे विकेटच्या आजोबाची.
मित्रांनो, आपण वाडीत आलो बघू शकता तुम्ही वाडी.
भर पावसात.
मेन विषय असा आहे, वाडीत आला, वाडीत आल्यावरती नाराज कोण होऊ शकत नाही. पाहिजे ती वस्तू वाडीत भेटणारच म्हणजे भेटणारच.
तो बघ, तो बघ, तो बघ रे, लाल लाल वाला.
आता तुम्हाला कोंबडा दाखवतो. कुठला तो का? हा बघा, हा कोंबडा आपण बुकिंग करणार आहेत. थांबा जरा, आम्ही व्यवस्थित बार्गेनिंग करतो आणि मग सांगतो तुम्हाला.
हो, संध्याकाळी भेटेल ना? संध्याकाळी भेटेल ना?
बघा मित्रांनो, हा एक कोंबडा आहे. ते काका बोलतात 2 किलोचा होईल. मला नाही वाटत 2 किलोचा होईल तो. हां, कसा धरलाय बघू आता. आपला हितेश वजन करतोय. किती होईल? हा
मजबूत आहे ना तो.
बघा कोंबडा. गप.
अबे साले, जब माफ करना मैं।
बघू आता, घेऊ आपण. आता काका बोलतात 600 रुपये तर काय.
600.
हा ते बघा, दुसरी पण व्हरायटी आहे हे बघा. तर मित्रांनो, आपला कोंबडा बुकिंग झालेले. तुम्ही कोंबडा बघितलं असेल. कोंबडा मला तरी वाटतं जरा वजीट आहे.
पण वजिटच खायला मजा आहे.
मजा आहे
मजा आहे.
हा, वजिटच खायला मजा आहे.
बरोबर.
मला काय त्या समजत.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आलेले आहेत वालिंबे काकांच्या चायनीज सेंटरला. इथं बिर्याणी स्पेशल आहेत. ते काय तुमची बिर्याणी कशी काय?
दम बिर्याणी ओरिजिनल रोजची 3.5-4 किलो.
रोजची किती असते? आणि मग परत बनवायला लागते का?
हो, परत बनव.
संपते काय रोजची?
मग 5-6 किलो, 5-6 किलो रोजची.
वा, ही बघा बिर्याणी
आता संपले, आता दुसरी बनवायची, चिकन आणलं.
<laughs> संपली, आता परत बनवायला लागेल. आता बसू आपण बिर्याणी खाऊन बघू. कुठे जायचे?
आता आपल्याला ते जांभ्याला जायचं.
ए, इकडे बघ.
हा हा हा,
या बाईने नवीन बिझनेस चालू केला दिव्याच्या वातींचा.
कसला
कोणाला पाय असतील संपर्क साधा देवेन फर्टिलायझर.
बघू आपण त्याचा काय बिझनेस आहे. काय कसं वाटतं तुला आज तुम्ही स्वतःचं नाव नवीन एक बिझनेस चालू केलास? पहिला तर होताच गॅरेज आणि आता दुसरा चालू केलाय दिव्याच्या वातींचा.
खूप आनंद, खूप आनंद झाला मला. वाती बनवायची.
हा, कुठून आयडिया सुचली तुला आणि कुठून इन्स्पिरेशन भेटला?
रील बघितली होती, त्याच्यावरून मला आयडिया सुचली.
अरे वा, म्हणजे सोशल मीडिया एक प्रकारे चांगला पण आहे.
चांगला पण आहे, वाईट पण आहे, पण चांगला.
हे वाती बघू शकतो तुम्ही, अशा प्रकारे वाती बनतात. बघू एक चालू करून दाखव ना.
डेमो करून बघ.
हा दाखव ना, त्याचा रॉ मटेरियल काय काय असतो. हे बघा, तुम्हाला जर वाती पाहिजे असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. घरपोच आहे का कसं काय? हा घेऊन घ्यायला लागेल का?
नाही, घरपोच नाही, इथे येऊन घ्यायला लागेल.
अशा कट करून टाकायला लागतात काय?
कापूस कट करायला लागतो ना पहिले 3.5 इंचामध्ये.
3.5 इंच तुम्ही मोजलास कुठं पण?
पट्टी आहे ना, ती काय स्केल आहे. त्याच्यानंतर असा घ्यायचा कापूस,
हां, त्या साईडून टाकायचं का?
सोडायचा.
इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा.
छान रे, एकदम मस्त आयडिया सुचली तुला. आयुष्यात असाच पुढे जा, खूप मोठा हो.
आपण एक पॅकेट पॅक पण केलेलं आहे.
फक्त वाट. हां, मग असा बघा, अशा प्रकारचा पॅकेट आहे. तुम्हाला आता गणपती, नवरात्र, त्याच्यानंतर दिवाळी वगैरे अशा सणांना लागू शकतो.
दिवाळी.
तर त्याच्यावरती जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती कॉल करा आणि ऑर्डर करा तुमची. आता आपला अचानक प्लॅन झालेले आहे कुठं? हां, त्या तरी बरा झाला बोललास. तर आपण जाणार आहेत जांभ्याला. तर तिथं जाणार आहेत. पुढचा प्रवास तिकडे दाखवतो तुम्हाला. बोल,
पुढचा प्रवास तिकडे दाखवतो तुम्हाला.
आईच्या गावात. ठीक आहे, भेटू. काय बोलणार तुम्ही?
मित्रांनो, समृद्धी महामार्ग मुंबई
नाही नाही, आपण जांभ्याला जाणार होतो, तो म्हणजे चाललोय रस्त्यात.
चाललोय.
तर आता आपण येत समृद्धी महामार्ग, मुंबई ते नागपूर जोडणारा हा अतिशय किती लांब आहे.
किती ते? 500.
हा, व्हिडिओ मध्ये मी खाली लिहून टाकतो, तुम्ही बघा द्या. एवढा लांब आहे तो रस्ता, तो आपल्या गावावरून गेलेले आहे. बघू शकता तुम्ही समृद्धी महामार्ग.
गाड्या देऊ गाड्या.
आपले मित्र रस्त्यात थांबले होते.
चला ना आता.
जांबा इथून किती राहिला असेल आता?
15 किलोमीटर.
1500.
15 15
नाही, मगाशी 350 होता ना आपल्या इथून. आपल्या इथून 350 दाखवी होता.
520 असेल.
बघू, भेटू पुढं, काही असेल तर दाखवतो तुम्हाला. कसं आहे मित्रांनो बघा.
प्रदेशमध्ये करतात हे असं तुम्हाला हिमाचल प्रदेशमध्ये मनाली साईडला बघायला भेटत.
असं.
हा, सेम सेम.
अरे ही काय ती मनाली बिनाली, आपल्या इकडं रोज असते असा नाच करते काय. तो पक्षी बघा कसा आहे.
यावंच लागतंय.
हो, तो बघा किंगफिशर आहे काय तो, काय समोर थांब ना.
किंगफिशर, किंगफिशर, खंड्या. आपल्याकडे याला खंड्या बोलतात.
ठीक आहे, आता पुढे 1600 किलोमीटर, आपण 1600 किलोमीटर ना.
16 किलोमीटर. आपण पूर्ण 1600 आले ना, आता 16 राहिलं.
त्याच बोलणार होतो. हा, तुम्हाला बोललो होतो ना जांभ्याला जाणार कोंबडा गेला. हे बघा इथं एक कोंबडी, तो एक वरती एक आहे.
तिकडे 200 ऍडव्हान्स दिले.
ते घराला लॉक असतं तर मग झालं असतं का? नको, आता आपण कोंबडा बुकिंग केलाय, जाऊ दे.
इकडे इकडे मागून जातो आता.
गावाची नाही सर,
आणि मागे
इकडूनच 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 आम्ही रस्ता चुकतो, कधी पण चुकतो. ते काही चालतच पुढं.
चुकायची सवय.
तो वाटतं गवतीचा आहे ना, जा ना थोडासा काढून आण.
जांभ्याला चहा बनवा.
आता आपण जंगलात आहेत, प्रॉपर जंगलात आहेत. यायला यव्हान घालवलं मी, सगळी मजा घालवली. जंगलात गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला नेटवर्क नसतो, त्याच्यामुळं जोडीला जी माणसं असतात त्यांच्यासोबतच जा, बरोबर ना? असं कुठं पण एकट्याने नाही जायचं, कारण वाघ बीग असतो, पटकन तुम्हाला धरला.
100%.
आता तुम्ही आमच्यासारखे हुशार पण नाही तर वाघाला तुम्ही पटकन चकमा देऊ शकता. असं सांभाळून राहा. आपल्या इकडच्या जंगलात ज्यात वाघ असतात ते काय नॉर्मल गोष्ट आहे. असं गावात बिवात येतात कुत्र्यांच्या वाघ येतात आपल्याकडे.
बड़े बड़े शहर में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है.
छोटी छोटी बातें होती रहती है, पण आपले शहर नाही, बडे बडे गाव में अशी छोटी छोटी बातें होती रहती है.
चल लवकर ये.
मित्रांनो, आता आपण पोचले जांभा डॅम. तुम्हाला पाण्याचा आवाज ऐकून समजलं असेल. आता तुम्ही फक्त नजारा बघा, एक नंबर. निशांत, तुला काय वाटतंय धबधबा बघून? धबधबा नाही, डॅम बघून.
हे बऱ्याच दिवसांची इच्छा होती की आपण जांभ्याला, म्हणजे असं वाटत होतं कुठं तरी जावं, पण तिथलं जे आपल्या जवळ एकच आहे जांभा, त्यामुळे म्हटलं जांभ्याला जावा.
हा हा <laughs>
सकाळपासून असं प्लॅनिंग होता, बऱ्याच पोरांना कॉल केले की आपण जाऊया म्हणून, सगळ्यांनी फसवला.
हा ते ना कशाला भिजतो?
पण काय बकरी बोले, पण काय एकदा प्लॅनिंग झाल्यानंतर ती 100% आपल्याला पूर्ण करायची असते.
सक्सेस प्लॅन झालाच पाहिजे.
मग त्यामुळे मी जास्त विचार नाही केला,
छत्री वरती धर ना तू पण तशी.
हा हा
तुला कॉल केला, हितेशला कॉल केला, बोला आपल्याला जायचंच आहे, जायचं आहे म्हणजे तुम्ही पण आले लगेच.
100%
100%.
आणि मग आपण इथे आलो ना, हा नजारा बघून एकदम मन असं प्रसन्न होऊन गेलंय.
जायचं.
शब्द नाही राहिले माझ्याकडे बोलायला आज.
<laughs> बघा तुम्ही पण बघा. पावसाबद्दल दोन शब्द होऊन जाऊ दे.
पाऊस मस्त पाऊस पडतोय समोर
तुला लाज वाटते का? रेनकोट स्वतःने घातलाय, आम्ही नाही.
पाऊस एकदम मस्त पडतोय.
हा
समोर डॅम आहे फुल भरलेला, वातावरण पण मस्त आहे, चांगलं वाटतंय.
हा हा अजून दोनच शब्द बोलायला चांगलं, एवढा नव्हता बोलायला चांगला तुला.
अजून काय, जेवढा माझ्या मनात होता तेवढा बोलून दाखव.
थांब थांब, कॅमेरा बसू दे. हा घे. हा, शुभ लग्न सावधान.
अरे पाणी नाही लावीत लावीत बाळा, तांदूळ अक्षदा असतात अक्षदा तांदूळ कसला म्हणतो म्हणजे
मग कशात लावत्यात? तांदूळ कसला म्हणतो? हा ते घे, याला द्याव टाकून पाण्यात.
PhD केले.
गॅप ना नाही जोरात लावून दे रे खाली.
मी पाय घेतो.
ए नाही
ठीक आहे, चल मग भेटू आपण पुढं.
काही नालायकपणा केली.
काय केली?
नालायकपणा केली, कारण नसताना मी मस्त कोरडा होतो, डोका भिजवला.
पण मला सांग, माणूस पावसात बाहेर कसा निघतो?
अरे चांगलं असतं त्या. तुला हे बघ, हे 4च महिने पाऊस पडतो.
बरोबर.
आपण उन्हाळ्यात ऊन खातो, हिवाळ्यात थंडी खातो, पावसाळ्यात पाऊस खाल्ला पाहिजे वेड्या.
बरोबर. बरोबर.
चला भेटू आपण पुढं. मित्रांनो, विषय असा झाला म्हणजे घरी जायला निघलो, घरी आता रस्त्यात जायचं आपण. बघा समुद्र खाडीत येत. आता आपण निघतो निशांच्या मावशीकडे जाऊ. मावशी ना?
मावशी.
हा, मावशीकडे जाऊ, ठरल्याप्रमाणे चहा पिऊ आणि निघू थेट घरी. निशांत, चहा काही येई नाही
होतो ना, थांब.
जा ना, बघ चहा झालाय का.
ते पण चाललं लगेच.
कावळा आलाय म्हणजे पाहुणे येतील.
पाहुणे ऑलरेडी बसल्यात.
आपण पाहुणे आहेत का?
कोण आहेत
पाहुणे बोलवत्यात, आपल्याला बोलवलं नाही.
पाहुणे? अचानक कोण येतात?
आता चहा पिशील का नाही तू? तुझ्या वाटेचा मी पिईन. घे
हा
तू घे, तुझ्या वाटेचा मी पिईन.
चालेल, नक्की पिशील ना पण?
तू फक्त घेऊन ठेव, तुझ्या वाट्याचा मी पिईन.
चालेल, घे.
मित्रांनो, चहा तुझा दूध दाखव तुझा.
मावशी.
नाही इकडे ना, कोंबडा देतो ना ते नाही. अरे इकडे ना, पण एक मिनिट आहे ना, तुला काहीतरी विचारतो. किती कोंबडी आहेत तुझी? किती आहेत?
काय कुठे पाच कोंबडी, पाच पाच कोंबड दोनच.
हा, किती? 5 बस ना. कोंबडा किती आहेत? एक दे ना मग मला.
नाही, बारीक इथे मोठे झाले.
आता एवढ्याच बोलतो, एवढं तिच्या मी दाखवलं त्याच्यापेक्षा मोठं आहे.
नेलं ते कुत्रे घातलं.
<laughs> मग मला खाला दे.
नाही ना, दोन्ही नेलं ना.
यो यो कोण आहे?
मित्र.
काय नाव आहे त्याचा? त्याचं नाव विनीत. आहे ना मग तुझं
ब्लॉग घेतला घेतलाय.
कितवीला आहे तू?
सातवी.
हे त्याच जोडीला का?
नाही, पाचवीला.
हा,
Dadu the man,
Dadu the main.
subscribe कर, लाईक कर आणि करता आलं तर शेअर पण कर.
माहिती मग.
आयडी सांग, आयडी सांग परत.
विनीत भोईर 171.
काय सांगायचे मित्रांनो, भावाला सपोर्ट करा, बरोबर ना? चला आता निघू इथून, आता थेट घरी बघू. आता घरी गेल्यानंतरच काय प्लॅन आहे तो. निघतो आता इथून. बाय बाय कर. <laughs> लय मोठा बाय केला त्यांनी. चला तर मित्रांनो, आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता इथून 350 किलोमीटर, 350 ना का 1500,
350 ना आता जाऊ लागलो.
350 किलोमीटर आपल्याला रिटर्न घरी जायचे. इथनं आता किती 150 किलोमीटर आलो असेल ना?
जास्त
150 किलोमीटर आपण आलेले आहेत पुढं. आता राहिलेला 200 किलोमीटर राहिला आहे, तो पुढच्या 10-15 मिनिटात पूर्ण होईल ना?
समृद्धीने जाऊ ना आपण शॉर्टकटनी.
हा, 10-15 मिनिटात कवर होईल. हे बाबा जो हात घेत ना इथं आयुष्याला मी घाबरतो, आयुष्याला नाही मारायला घाबरतो, आयुष्याला जगायची. तर इथनं आपण डायरेक्ट जाऊ जिमला, जिममध्ये भेटू. पब्लिक बघा, तुम्हाला बोललो होतो ना आपला आज डाव आहे. पप्पाही सांगितलंय म्हणजे विषय संपला. पप्पा बोललं आणाचा तर आणाचा. कसा आहे, 1.5 किलोचा आहे, आज मोठा डाव आहे. आणि आता जाऊ जिमला. आम्ही दोघंच काम घेत तुम्हाला. मंडळी, आपण जो कोंबडा आणला होता त्याचा तर कार्यक्रम झालाय. हे बघा मयूर, काय वाटतंय तुला? क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
एकदम बेस्ट क्वांटिटी आणि क्वालिटी आहे. जर कोणाला खायचं असेल ना तर संदेशांच्या घरी या, क्लास एकदम.
ती संदेशला नाही ओळखीत कोणी.
दादूंच्या घरी या, <laughs> एकदम क्लास भेटून जाईल. फक्त 2 दिवस आधी, फक्त 2 दिवस आधी अपॉइंटमेंट घ्यायला लागेल.
या जेवायला.
2 दिवस आधी.
तशी कोंबड्याची बुकिंग असते. या जेवायला.
तर मित्रांनो 11:30 वाजलेत, आपण आलो आईस्क्रीम खायला. दुकान बंद आहे, पण का आपलं दुकान बंद आहे काय फरक नाही, कारण
हे बघा दुकान बंद आहे,
आपण बोलवणार संदेशला फोन करणार. आपण संदेशला फोन केला ना तर संदेश उठणार आणि येणार. तो बघ आपल्या शब्दात किती दम आहे, काय किती काय कसं काय ते.
यायलाच लागेल ना, नाही येऊन सांगणार कोण नाही, शेवटी गिरायक आहेत आपण.
हा पाणी होतं ना,
लाव लाव आता फोन, फोन लाव पहिले. या या लवकर या.
प्लीज ना, प्लीज ना, खरोखर ना 6 टाइम पाया पडेल. हा उठा उठा उठा, पोराची शपथ दिली तुम्ही याला बघत नाही.
याचा असतंय, चांगला असतंय.
हा दुकान बंद केलाय.
आपण इथं काहीतरी खाऊन जाऊ.
रात्री वाजलेच किती?
किती वाजलं ते?
लागला.
11:30. हा, याला बोलतात ना, भाऊला बोलवला ना डायरेक्ट.
बोलवला भाऊला, भाऊ ये बघ, भाऊ आलाय आपला आईस्क्रीम खायला.
आपल्यासाठी भाऊ रात्री पण खंबीर आहे. आता आपण आईस्क्रीम खाऊ. बघू आता दुकान खोल. काय काय बस
काहीतरी दे.
उठून आला बाबा, शब्दाला किंमत दिली, लय बरा वाटला.
हा, दुकान उचकला ना.
दुकान संदेश किराणा.
कर ना अनबॉक्सिंग आता.
काय
ये.
हे तू बंद करून ठेवतो का रात्री?
काय
दे ना ते कुठला काय काय आहे ते
तोच येतो.
हे दोन दोन आले मला.
मी तो घेता ना.
कुठला तुला तो पाहिजे का? दे रे तो त्याला. हा दे ब्राउनी.
हा,
मग एक काम कर, मला ब्राउनी दे. I like brownie.
हे बघा, छानपैकी घेतला आता. नाही लावून घे, तुझं लावून चल. आणि धन्यवाद, तुझा खूप खूप आभार एवढ्या रात्री आम्हाला आईस्क्रीम दिल्याबद्दल.
हे तुझे उपकार मी जगी विसरणार नाही.
आता तुम्ही पैसे घेतलंस पण त्या कोणाला सांगायचा, जाऊ दे आता. ये मग, झोपला होता ना, ये झोपून मग. जेवला का नाही?
जेवलो कधी. हे तुझे उपकार ना आम्ही जगी विसरणार नाही बाबा, कधीच नाही विसरू शकत.
चल
मग बाय बाय कर ना आता.
ओके.
हा
सबस्क्राईब करा सांग,
भाईला सबस्क्राईब करा, भाईच्या
फक्त
लाईक करा, लाईक करा, कमेंट करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, फुल लाईक करा.
Yes, love you, love you बोल, लव you.
lodge बघत राहा त्याचे, Lodge बघत राहा.
लॉज नाही, लॉग.
लॉज काय ते दोन्ही
ठीक आहे, संदेशच्या भावना तुम्ही समजून घेऊ शकता. भावना त्यांना समजल्या तुझ्या.
ओके.
हां, आजची व्हिडिओ एवढीच होती. ते व्हिडिओ आवडली असेल तर काय,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला बाय बाय. दाखव आईस्क्रीम खाऊन, खाऊन दाखव ना.
लव you.
चला बाय बाय.